ढोके अंबरनाथ येथील पायी दिंडीचे देऊळवाडी भैरवनाथ मंदिरात स्वागत. हरिभक्त पारायण दत्तात्रय महाराज श्रीखंडे व परिवाराकडून माऊलींच्या पालखीची मनोभावे सेवा. उत्पत्ती एकादशी निमित्त श्री क्षेत्र आळंदी या ठिकाणी माऊली ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीस्थळी नतमस्तक होण्यासाठी यात्रेच्या माध्यमातून राज्यभरातील वारकऱ्यांसह संपूर्ण देश विदेशातील भाविक हा नेत्रदीपक सोहळा पाहण्यासाठी इंद्रायणी काठी विराजमान असलेल्या पुण्यभूमीत लाखोंच्या संख्येने सहभागी होऊन हरिनामाच्या जयघोषात मंत्रमुग्ध होत असतात. याच पार्श्वभूमीवर अंबरनाथ ढोके परिसरातून श्री क्षेत्र आळंदी या ठिकाणी जाणाऱ्या पायीदिंडीचे किरवली देऊळवाडी येथील श्री ग्रामदेवी भैरवनाथ मंदिरात हरिभक्त पारायण दत्तात्रय महाराज श्रीखंडे व सौभाग्यवती राजूबाई दत्तात्रय श्रीखंडे या दाम्पत्याने आपल्या कुटुंबासह माऊलीच्या पालखीची मनोभावे सेवा करत आपल्या अनेक वर्षाची सेवाभावी परंपरा अत्यंत उत्साहात पार पाडली. गुरुवार दिनांक 21 नोव्हेंबर रोजी सकाळी 9 वाजता ग्रामदेवी भैरवनाथ मंदिर संस्था या ठिकाणी श्रीखंडे कुटुंबाकडून हरिभक्तपरायण राजेश महाराज पाटील व ठाणे जिल्हा सहकारी बँकेचे संचालक राजेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली अंबरनाथ ढोके परिसरातून आलेल्या पायी दिंडीचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. तसेच रोटरी क्लब ऑफ कर्जत यांच्या माध्यमातून थंडीची चाहूल लक्षात घेऊन ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. त्याप्रसंगी विश्व हिंदू परिषदेचे कुलाबा मंत्री सायनाथ श्रीखंडे, रोटरी क्लबचे अध्यक्ष दीपचंद जैन, सचिव योगेश राठी, सचिन पटेल, सचिन ओसवाल, सुनील सोनी, आदित्य जंगम, जितेंद्र ओसवाल, रवींद्र श्रीखंडे, गणेश दुर्वे, अरविंद जैन, भैरवनाथ मंदिर समितीचे उपाध्यक्ष किसन बडेकर, दिलीप बडेकर, प्रभाकर बडेकर, अशोक थोरवे, भास्कर बडेकर, संजय बडेकर, भरत थोरवे, हनुमंत गायकर, प्रकाश बडेकर, महेश पन्नाले, हरिचंद्र हडप यांसह ग्रामस्थ व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.